श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा पहिल्यांदाच आपल्या या चॅनलवरती आलेले असाल आणि तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला स्वामींचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील, ऐकायला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर माझे आलेले वेळोवेळी आलेले अनुभव तुम्हा सगळ्यांशी शेअर करत असते आणि आपल्या सगळ्या हिंदू सणांची संपूर्ण आणि अचूक माहिती तुम्हाला सगळ्यांना देण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपण जास्त वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. योग्य वेळी योग्य माध्यमामधून स्वामी महाराज आपल्या समस्येचं उत्तर देतातच. विश्वासाने फक्त आपण आपली सेवा करत राहायचं. तर म्हणजे हे वाक्य खरंच खूप म्हणजे खूप खरं आहे, शंभर टक्के खरं आहे. कारण बऱ्याचशा अशा स्वामी भक्तांच्या अशा तक्रारी असतात की मी खूप स्वामी सेवा करतो किंवा करते आणि कुठलाही अनुभव मला येत नाही. तर आज तुम्ही स्वामी सेवा केली, उद्या अनुभव येईल असं नाही. वर्षानुवर्ष जी स्वामी सेवा आपण करतो, आपली संपूर्ण पापं धुतली जातात, आपल्या कर्माची फळं आपल्याला भोगावी लागतात आणि मग तिथून पुढेच आपल्याला स्वामींचे अनुभव हे यायला सुरुवात होत असते. पण जो जोपर्यंत म्हणजे जेव्हापासून आपण स्वामी सेवा सुरू करतो ना, तेव्हापासूनच स्वामी महाराजांच्या सेवेमुळे आपल्या सभोवताली स्वामींचं एक शक्ती कवच तयार होतं, संरक्षण कवच तयार होतं. त्यामुळे कुठलंही जेव्हापासून आपण स्वामींच्या भक्तीत, स्वामींच्या सेवेत पाऊल टाकू तेव्हापासून आपली सगळी जबाबदारी ही स्वामी स्वतः घेत असतात. प्रत्येक छोट्या मोठ्या संकटांपासून आपलं संरक्षण स्वामी महाराज करत असतात, हे मात्र नक्की खरं. पण अनुभव येणार कधी, तर ते आपल्या सगळ्या कर्मातून आपली मुक्ती झाल्यानंतरच. आणि आयुष्यभर आपल्या कर्मातून मुक्ती होत नाही असंही बरेच जण म्हणतात, पण तसं नाही. जेव्हा आपण स्वामी सेवा करायला चालू होतो तेव्हा आपले काही मागचे भोग असतील, काही चुका असतील आपल्या आयुष्यातून आपल्याकडून झालेल्या, तर हळूहळू आपण ते भोगवून स्वामी महाराज ते भोग हे संपवत असतात. आणि आपण एकदा का आपण स्वामी मार्गात आलो की कुठलंही पाप आपल्या हातून होऊ नये याची सुद्धा काळजी आपण सुद्धा घेतो आणि स्वामी महाराज स्वतः घेत असतात. त्यामुळे कुठलंही वाईट कर्म आपल्याकडून कधीही होत नाही. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय तसा खूप साधा आणि सोपा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक प्रभावी आणि शक्तिशाली मंत्र सांगणार आहे. तो कशासाठी सांगणार आहे, तर बरेच जण हे असे असतात की त्यांच्या मनामध्ये सतत निगेटिव्ह नकारात्मकच विचार येत असतात.
झोपायला गेलं नकारात्मक विचार, बसलं एकटं नकारात्मक विचार. अगदी देवपूजा जरी करत असाल तुम्ही, देवाच्या समोर बसले तरी तुम्ही असं पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक विचार करतच नाही. सतत कुठले ना कुठले नकारात्मक विचार तुमच्यामध्ये मनामध्ये येत असतात. अगदी काहींना तास तास दोन दोन तास झोप लागत नाही की सगळे सतत नकार नकारात्मक विचार. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्यासोबत कितीही वाईट परिस्थिती येऊ द्या, कधीही नकारात्मक विचार करायचे नाही. नकारात्मक विचाराने माणूस खचतो आणि तेथून आपल्या विनाशाला खरं तर सुरुवात होत असते. एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला अपयश मिळालं म्हणजे आपला विनाश आहे आता, हे असं नाही. पण त्या अपयशात जर आपण खचून गेलो तर तिथे मात्र आपल्या विनाशाची सुरुवात होत असते. त्यामुळे कुठल्याही गोष्टीत अपयश आलं, कुठल्याही कुठल्याही दुःखात तुम्ही असाल तरीसुद्धा कधीही खचायचं नाही आणि मुळात नकारात्मक विचार करायचे नाहीत. ज्या क्षणापासून तुमच्या डोक्यामध्ये मनामध्ये नकारात्मक विचार यायला सुरुवात होते तो खरं तर तुमच्या विनाशाचा काळ सुरू झाला असं म्हणायला हरकत नाही. आता नकारात्मक विचारांविषयी मी एवढं तुम्हाला सांगते तर हे माझ्या बाबतीत सुद्धा झालेलं आहे की असा एक छोटासा आजार आपल्याला असतो आणि आपण त्या आजाराच्या आपल्या मनात भीती बसते आणि आपण नकारात्मक विचार करायला लागतो आणि मग तसंच हळूहळू आपल्या आयुष्यामध्ये घडत असतं. आणि जसं की माझ्या बाबतीत अगदी ह्याच्या अगोदर झालेलं आहे, म्हणजे सात ते आठ वर्षांपूर्वी. आणि त्यामुळे तुम्हाला सांगत आहे मी, अगदी म्हणजे मला काहीच आजार नव्हता तरीसुद्धा माझ्या मनात की मला काहीतरी आहे आणि मी सतत झोपून राहायचे, सतत नकारात्मक विचार. मग माझ्या मिस्टरांनी इकडचं बाहेरचं बघ, तिकडचं काही बघ, असं खूप खूप काय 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 केलं होतं. तर असं काहीच नव्हतं, फक्त माझ्या मनाचे खेळ होते. मी नकारात्मक विचार करून करून स्वतःला खचवत होते. तर मी यातून बाहेर कशी पडले तर ती केवळ स्वामी सेवेमुळे पडलेली आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये असा प्रभावशाली मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. तर तो कुठला मंत्र आहे हे सगळ्यात अगोदर तुम्ही पाहून घ्या. तर तो मंत्र आहे आपल्या श्रीकृष्णांचा, आपल्या भगवान विष्णूंचा मंत्र. तर हे हा जो मंत्र आहे याच्या म्हणजे हा प्रचंड याच्यामध्ये पवित्र पवित्र अशी क्षमता आहे. या मंत्राचा प्रभाव असा आहे की यामुळे एखाद्याला संसार, जन्म आणि मृत्यूच्या शाश्वत चक्रापासून चक्रापासून परममुक्ती मिळते. आध्यात्मिक ज्ञान आपल्याला मिळू शकतं. जर तुम्ही हा मंत्र रोज म्हटला तर तुम्हाला भगवान विष्णू साक्षात ते सृष्टीचे निर्माता आहेत किंवा भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद मिळेल. आता या मंत्राची एक जादू सांगू का तुम्हाला? म्हणजे कसं की उदाहरणार्थ सांगते, आपण जर नकळत आपल्या हातून नकळत जर आगीला स्पर्श झाला तर कसं आपलं बोट जळतं, त्याचप्रमाणे नकळत जरी तुम्ही हा मंत्र म्हटला किंवा वाचलात तरीसुद्धा तुम्हाला भगवान विष्णू किंवा भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद मिळत राहणार आहे. असंही म्हटलं जातं की नारद ऋषींनी ध्रुवाला हा मंत्र सांगितला किंवा शिकवला आणि या मंत्राचा पाठ केल्यानेच ध्रुवाला स्वतःला भगवान विष्णूचं दर्शन आणि कृपासुद्धा प्राप्त झाली.
हा मंत्र म्हटल्याने आपल्याकडून नकळत झालेली पापेसुद्धा नष्ट होतात किंवा जेव्हा जाणीवपूर्वक पाप केलं जातं तेव्हा आपण ते करू शकत नाही, एवढा या मंत्राचा प्रभाव आहे. या मंत्राच्या नामजपाच्या अग्नीमधून अहंकार सुद्धा विरघळतो. या मंत्राचा जप केल्यावर भगवान विष्णू आपल्या मनात प्रवेश करतात आणि आपल्या जीवनात सगळ्यात चांगल्या गोष्टी घडू लागतात. या मंत्राचा जर आपण जप केला तर सर्व नकारात्मक ऊर्जा आपल्यापासून दूर राहते. आपण कुठल्याही नकारात्मक गोष्टीची गोष्ट जी आहे ते आपल्या जवळ सुद्धा फिरकत नाही. त्याचबरोबर जप केल्याने, हा जो जप आहे या मंत्राचा तो केल्याने आपल्या भोवती एक अदृश्य वर्तुळ निर्माण होतं, जे आपल्याकडे सर्व सकारात्मक गोष्टी आकर्षित करतं आणि आपल्याला जीवनातील सर्व आनंदाच्या बातम्या मिळू लागतात. तर मंडळी, कुठला आहे तो मंत्र? तर तो मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप जर तुम्ही रोज सकाळी उठल्याबरोबर एकशे आठ वेळा केला तरी सुद्धा तुम्हाला दिवसभरात कुठलेही प्रॉब्लेम येणार नाही, कुठलीही नकारात्मक जी गोष्ट आहे ती तुमच्यापर्यंत येणार नाही आणि दिवसभरातली तुमची जी कार्य आहेत, तुमच्या जीवनातील जे काही अडथळे आहेत ते दूर होणार आहे, तुमची कामं सगळी होणार आहेत. त्याचबरोबर या मंत्राच्या जपाने आपल्या आयुष्यातील सर्व आध्यात्मिक अडथळे सुद्धा दूर होतात आणि त्यानंतर आपण जेव्हापासून ह्या मंत्राचा जप करायला लागलो त्यानंतर आपल्या जीवनाची जी काळजी आहे ते स्वतः विष्णू घेत असतात. त्यामुळे या मंत्राचा आपण जर जप केला तर जन्म मृत्यूच्या चक्रातून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळणं शक्य होतं. अशा प्रकारे आपला अहंकार हा मंत्र विसर्जित करत असतो, आपल्यामध्ये विश्वास आणि भक्ती हा विकसित करत असतो. त्यामुळे आपल्या सभोवतालच्या प्रत्येकाला देखील या मंत्राचा फायदा होत असतो. जर घरातील एकाने जरी हा मंत्र म्हटला तरी सगळं घर त्यामुळे सुरक्षण संरक्षण कवचामध्ये येत असतं भगवान विष्णूंच्या. त्यामुळे या मंत्राचा भक्तिभावाने, या मंत्राचा जर भक्तिभावाने आपण जप केला, पठण केलं, एकाग्र चित्ताने त्याचं ध्यान केलं, समर्पण भावनेनं जर आपण या म्हणजे मंत्र जे आहे हा मंत्र म्हटला तर सर्व शक्तिमान भगवान विष्णू किंवा भगवान श्रीकृष्ण यांची असीम कृपा आणि त्यांचे अपार आशीर्वाद आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतात. आणि त्याचबरोबर आपलं आपण आपल्या डोक्यामध्ये जे नकारात्मक विचार येत असतात ते आपल्या जवळ सुद्धा फिरकत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तेव्हा सकाळी जेव्हा उठाल, अगदी तुम्हाला नंतर वेळ मिळणार नसेल तर सकाळी उठल्याबरोबर अंथरुणावर बसून जरी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप केला तर तुमच्या आयुष्यातील जी नकारात्मकता आहे ती क्षणात दूर झालेली तुम्हाला दिसणार आहे. आणि साक्षात विष्णूंची कृपा झाल्यावरती कोणाचीही हिंमत नाही वाईट शक्तींची, वाईट गोष्टींची तुमच्याजवळ फिरकण्याची. त्यामुळे जर तुमच्या अशा गोष्टींवरती, नामस्मरणावरती विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही हा एकदा प्रयोग करून पहा, तुमच्याजवळ नकारात्मकता फिरकणार सुद्धा नाही. रात्रीची झोप तुम्हाला व्यवस्थित लागेल. जर रात्री झोपताना जरी तुम्ही हा मंत्र म्हटला तरी काहीच हरकत नाही. तुमच्या मनात येणारे झोपताना नकारात्मक विचार आहेत ना, बघा तुम्ही एकशे आठ वेळा मंत्र म्हणत म्हणत झोपा, कसलेही नक-, नकारात्मक निगेटिव्ह विचार तुमच्याजवळ सुद्धा फिरकणार नाही, तुमच्या डोक्यात अजिबात सुद्धा येणार नाही. कारण नकारात्मक विचार, एक नकारात्मक विचार जो असतो ना, तो चांगल्या दहा किंवा सकारात्मक दहा विचारांना तो, अ, मारत असतो किंवा संपवत असतो. त्यामुळे नकारात्मक विचार आपल्या डोक्यामध्ये कधीही येऊ देऊ नका. आणि आध्यात्मिक मार्गात आल्यानंतर तुम्हाला समजेल की खरंच नकारात्मकता घालवणं किती सोपं आहे, याचा अनुभव मी घेतलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करू शकता. त्याचबरोबर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी आपल्या या चॅनलवरती दररोज घेऊन येत जाईल. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.